नमस्कार. मिठाचे प्रमाण आहारामध्ये जर जास्त असेल तर काय घडतं? निश्चितच मीठ हे रुचिप्रद आहे, शरीरामध्ये मार्दवता आणणार आहे, अग्निप्रदीप्त करणारं आहे. परंतु आजकाल जर फूड कल्चर पाहिलं, व्यायामाचा अभाव पाहिला आणि रक्ताचं प्रमाण कमी होणं, या सगळ्या गोष्टींमुळं तोंडामध्ये लाळ येत नाही. म्हणून आपण बऱ्याच वेळा वरतून मीठ घेतो किंवा मग मीठ जास्त असलेले लोणचे खातो. या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणजे अति प्रमाणात मीठ खाल्ल्यानंतर नेमकं काय घडतं? सो त्यामध्ये सर्वात मेजर जो इश्यू आहे तो सांध्यांचे आजार, केसांचे विकार, ज्याच्यामध्ये केस पांढरी होणे, केस गळणे किंवा केस तुटणे, एव्हाना स्किनवरती झुरळ्या ज्याला रिंकल्स म्हणतो आपण, त्या रिंकल्स पडणे, मोठे मोठे त्वचा विकार होणे, सोबतच शैथिल्य येतं, दाह उत्पन्न होतो. या सगळ्या गोष्टींना टाळण्यासाठी म्हणजे जी काही मी आजाराची जंत्री सांगितली आहे, एकतर मिठाचं प्रमाण हे प्रमाणातच असावं, शक्यतो सैंधव लवणाचा वापर करावा आणि खारट, आंबट आणि तिखट रसाचा वापर कमी केल्यास आयुष्य निश्चितच सुखकर होतं. Thank you.